परस्थिती कशीही असो, प्रामाणिकपणा आणि जिद्द असेल तर यशस्वी होता येते, असे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांनी प्रतिपादन केले. बुद्धवासी वसंत भांगे यांच्या 11व्या पुण्यतिथीनिमित्त सिद्धार्थ सोशल फाउंडेशनच्या वतीने श्री SS Shelke प्रशाला व ज्युनियर कॉलेज वागदरी येथे आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शेळके प्रशालेचे चेअरमन बसवराज शेळके हे होते. प्रमुख उपस्थितीत प्रदीप जगताप, बसवराज सोनकांबळे, उपसरपंच कमलाकर सोनकांबळे, पर्यवेक्षिका शैलशिल्पा जाधव, निजप्पा गायकवाड, शरणप्पा मंगाणे, पोलीस हवालदार अंगद गीते, चंद्रशेखर भांगे, प्राचार्य अनिल देशमुख हे होते. पुढे ते म्हणाले, विद्यार्थ्यांनी आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जिद्दीने अभ्यास केला पाहिजे. यशस्वी होण्यासाठी गरीब श्रीमंत असं काही नसतं. प्रामाणिकपणे अभ्यास केल्यास प्रत्येकजण यशस्वी होतो. यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. आजकाल मुले मोबाईलचा गैरवापर करत असून मोबाईलचा वापर अभ्यासासाठी न करता फेसबुक, व्हॉट्सअपमध्ये वेळ घालवत आहेत. शाळेतील मुलींनी न घाबरता त्यांच्यावर अन्याय झाल्यास वडिलांना, शिक्षकांना सांगितले पाहिजे. कोणत्याही प्रकारची अडचण, समस्या आल्यास निर्भया पथक तुम्हाला मदत करण्यासाठी 24 तास आहे. प्रामाणिक आणि जिद्दीने अभ्यास करून वडिलांचे नाव रोशन करावे. चंद्रशेखर भांगे हे गेल्या अनेक वर्षांपासून सिद्धार्थ सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून दरवर्षी शालेय मुलांना स्कूल बॅग, शालेय साहित्य वाटप करतात, हे कौतुकास्पद आहे. यावेळी पोलीस हवालदार लक्ष्मण कांबळे, चिदानंद उपाध्ये, महादेव सोनकवडे, नितीन हलसंगी, श्याम बाबर, निंगप्पा निंबाळ, चितानंद दोडमनी, गौतम कसबे, सन्ना मियावाले, ज्योती गाजरे, शेख कुलकर्णी, ND Mathpati, Waghmode SC, Nadgiri VI, Kure SD, Dhadde Pujari, VJ प्रशालेचे कनिष्ठ महाविद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख शेळके यांनी केले, तर आभार अध्यक्ष कमलाकर सोनकांबळे यांनी मानले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.